नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. व्यक्तिविशेष. आ.
नमस्कार, Radio M P S C गुरुमध्ये मी आर जे सिद्धी आपलं सगळ्यांचं स्वागत करते आजच्या व्यक्तिविशेष या कार्यक्रमात. मित्रांनो, आज आपण थोर प्राच्यविद्या संशोधक, संस्कृतचे प्रकांड पंडित, भाषाशास्त्रज्ञ, प्राचीन इतिहासाचे संशोधक व कर्ते, धर्मसुधारक तथा समाजसुधारक रामकृष्ण गोपाळ भांडारकर यांच्याविषयी माहिती आजच्या व्यक्तिविशेष या कार्यक्रमामधून जाणून घेणार आहोत. भांडारकर यांचे मूळ आडनाव पत्की होते. तथापि त्यांचे पूर्वज खजिन्यावर अधिकारी होते, म्हणून भांडारकर हे त्यांचे आडनाव पडले. आजोबा लाडो विठ्ठल शिरस्तेदार म्हणून अव्वल इंग्रजीत पुढे आले व त्यांचे वडील हे महसूल खात्यात होते. त्यांच्या मातोश्रींचे नाव हे रमाबाई होते. त्यांचे चुलते विनायक भांडारकर हे पुनर्विवाहाचे पुरस्कर्ते व क्रियाशील सुधारक होते. भांडारकर घराणे हे मूळ वेंगुर्ल्याचे होते. तेथील त्यांच्या वास्तूत आज रमागोपाळ कन्याशाळा आहे. भांडारकर यांचा जन्म हा मालवणचा. मालवण, राजापूर व रत्नागिरी येथे आरंभीचे काही शिक्षण घेतल्यानंतर मुंबईच्या एल्फिन्स्टन इन्स्टिट्यूटमधून हायस्कूलची परीक्षा ते उत्तीर्ण झाले. नंतर त्या इन्स्टिट्यूट कॉलेजचा अभ्यासक्रम देखील त्यांनी पूर्ण केला पूर्ण केला. पुढे मुंबई विद्यापीठाचे बी ए व एम ए या परीक्षात ते उत्तीर्ण झाले. मुंबई व पुणे येथील जुन्या विद्वान शास्त्री पंडिती शास्त्री पंडितजवळ न्याय, व्याकरण, वेदांत इत्यादींची जाण करून त्यांनी घेतली आणि या विषयांचा त्यांनी चांगला अभ्यास केला. हैदराबाद व रत्नागिरी येथील हायस्कूलचे मुख्याध्यापक म्हणून त्यांनी उत्कृष्ट कार्य केले. संस्कृतची दोन शालेय पाठ्यपुस्तके प्रथम इंग्रजी व पुढे मराठी माध्यमातून त्यांनी तयार केली. यामुळे हजारो विद्यार्थ्यांना संस्कृत शिकता आले. पुढे डेक्कन कॉलेजमध्ये संस्कृतचे प्राध्यापक म्हणून यशस्वी नोकरी केल्यानंतर त्यांनी अठराशे त्र्याण्णवमध्ये सेवानिवृत्ती घेतली. त्यानंतर देखील त्यांनी संस्कृतचा व्यासंग हा चालू ठेवला.
कित्येक युरोपीय पंडितांना संस्कृत व इतर प्राच्य भाषा यांचे त्यांच्या दृष्टिकोनातून संशोधन चालवले जात होते. भांडारकरांनी संस्कृतच्या या अध्ययनाला अध्ययनाला नवे चिकित्सक व निपक्षपाती संशोधनाचे रूप दिले. ज्या काळी पाली, मागधी यासारख्या प्राकृत भाषांचा अभ्यास करणे हे दुर्मिळ होते, त्या काळात डॉक्टर भांडारकरांनी प्राकृत भाषा, ब्राह्मी, खरोष्टी या लिप्या वगैरेंचे संपूर्ण ज्ञान मिळवून भारताच्या इतिहासाचे संशोधन केले आणि लुप्तप्राय झालेला इतिहासाची पुनर्मांडणी करून तो प्रकाशात आणला. भारतातील हस्तलिखित ग्रंथांचा शोध घेऊन त्यांना प्रकाशात प्रकाशित करण्याचे काम तत्कालीन सरकारने भांडारकरांवर सोपवले. त्यांनी पाच जाडजूड ग्रंथ लिहून हे काम बऱ्याच प्रमाणात साध्य केले. पुरातत्वशास्त्राचा इतिहास अभ्यास करणे संशोधक त्यांचे ग्रंथ आजही प्रमाणात मांडतात. अठराशे त्र्याऐंशी साली व्हिएन्नामध्ये भरलेल्या प्राच्यविद्या प्राच्यविद्या विद्वानांच्या परिषदेत हजर राहिलेल्या भांडारकरांचा अभ्यासाचा आवक पाहून तेथले सरकार तसेच जागतिक विद्वान हे अचंबित झाले आणि त्यांनी भांडारकरांना सी I E अर्थात Companion of the Order of the Indian Empire ही पदवी देऊन त्यांना सन्मानित केले. त्या पहिल्या युरोपीय प्राच्यविद्या परिषदेत भांडारकरांनी नाशिकजवळील लेण्यांमधल्या शिलालेखांचा अर्थ विशद करून सांगितला होता. या घटनेमुळे युरोपात प्राच्यविद्या विशारद म्हणून त्यांच्या कार्याची महती सर्वत्र पसरली आणि त्यांना डॉक्टर ऑफ लेटर्ससह अनेक मानसन्मान देखील मिळाले. भांडारकरांनी प्राच प्राच्यविद्याविषयक विपुल ग्रंथरचना केली. भांडारकरांच्या ऐंशीव्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या नावाने पुण्यात इसवी सन एकोणीसशे सतरामध्ये भांडारकर प्राच्यविद्या संशोधन संस्था स्थापन करून तिची सुरुवात केली. भांडारकर प्राच्यविद्या संशोधन ही संस्था महाराष्ट्रातील पुणे शहरातील एक ऐतिहासिक संशोधन संस्था आहे. पुण्यातील भांडारकर रस्ता व विधी महाविद्यालय रस्त्यावर सहा जुलै एकोणीसशे सतरा रोजी डॉक्टर रामकृष्ण गोपाळ भांडारकर यांच्या जीवनकार्याचा गौरव म्हणून त्यांच्या नावाने या संस्थेची स्थापना करण्यात आली. ही संस्था भारतातील एक प्रमुख प्राच्यविद्या संस्था असून आंतरराष्ट्रीय स्तरावर महत्त्वाची संशोधन करणारी ही एक संस्था आहे. या संस्थेत अंदाजे एक लाख पंचवीस हजार प्राचीन दुर्मिळ ग्रंथ तसेच एकोणतीस हजार पाचशे दहा हस्तलिखिते जतन करून ठेवण्यात आली आहेत. धर्म हा भांडारकरांच्या आस्थेचा आणि चिंतनाचा खास विषय होता. सामाजिक सुधारणांना धर्माचा व नीतीचा पाया द्यावा म्हणून परमहंस सभेतून अठराशे अठराशे सदुसष्ट साली प्रार्थना समाजाची स्थापना झाली. प्रत्यक्ष परमहंस सभेशी पूर्वसंबंधित असल्यामुळे अठराशे एकोणसत्तर साली रामकृष्ण पंत प्रार्थना समाजाचे सभासद झाले. त्यांनी तत्वे, उद्देश, प्रतिज्ञा यांची निश्चित मांडणी केली. त्यांच्या मंडनार्थ वेद, उपनिष उपनिषदे, गीता आणि तुकारामादी साधुसंतांचे आदर आधार दर्शवणारे लेख लिहिले. तसेच व्याख्याने आणि प्रवचने दिली. या सर्वांचा संग्रह हा प्रसिद्ध आहे. प्राचीन गृहसूत्रादी गृह्यसूत्रादी संस्क्रा संस्कार मंत्रातील जरूर तेवढाच भाग घेऊन उपनयन, लग्नादी गृह्य संस्कार समयी उपयोगी पडणारा संस्कारविधी त्यांनी तयार केला. भक्तिपर कविता आणि आदिपदे रचली. या कामगिरीमुळे भांडारकर हे प्रार्थना समाजाचे वैचारिक सं संस्थापक मानले जातात. भांडारकर यांनी लिहिलेले ग्रंथ म्हणजे भारताचा पुरातत्व इतिहास याचे पाच खंड, मुंबई निर्देशकासाठी लिहिलेल्या लिहिलेला दक्षिण भारताचा इतिहास, वायुपुराण या ग्रंथाचा इतिहास अनुवाद, भवभूतीच्या मालती माधव वर टीका, फक्त इंग्रजी जाणणाऱ्यांसाठी संस्कृत व्याकरण भाग एक आणि दोन यासारखी ग्रंथे भंडारकरांनी लिहिले. आणि भांडारकर यांचे निधन चोवीस ऑगस्ट एकोणीसशे पंचवीस रोजी झाले. रामकृष्ण गोपाळ भांडारकर हे संस्कृत पंडित, मराठी शिक्षणतज्ज्ञ, समाजसुधारक आणि प्रार्थना समाजाचे कार्यकर्ते होते. हे होते आजचे व्यक्तिविशेष. असेच काही वेगवेगळे कार्यक्रम ऐकण्यासाठी stay tuned to Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. याचसोबत विद्यार्थ्यांना जर ईमेल थ्रू त्यांची प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवायची असेल तर त्यासाठी आमचा ईमेल I डीसुद्धा आहे. आमचा ईमेल I D आहे radio M P S C Guru S P at the rate Gmail dot com. याचसोबत विद्यार्थ्यांना जर व्हॉट्सॲपद्वारे त्यांची प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवायची असेल तर त्यासाठी आमचा व्हॉट्सॲपचा नंबर आहे. आमचा व्हॉट्सॲपचा नंबर आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. यासोबत विद्यार्थ्यांना जर ईमेल थ्रू त्यांची प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवायची असेल तर त्यासाठी आमचा ईमेल I डीसुद्धा आहे. आमचा ईमेल I D आहे radio M P S C Guru S P at the rate Gmail dot com. यासोबत विद्यार्थ्यांना जर M P S C, U P S C आणि इतर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स रिलेटेड काही व्हिडिओज किंवा काही माहिती जाणून घ्यायची असेल तर त्यासाठी आमचं यूट्यूबवर चॅनल देखील आहे. आमच्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे स्पेक्ट्रम अकॅडमी. नक्कीच आमच्या स्पेक्ट्रम अकॅडमी या यूट्यूब चॅनलला व्हिजिट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. टिल that असेच काही वेगवेगळे कार्यक्रम ऐकण्यासाठी stay tuned to Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.